नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण आज धुळेचा वगार बाजार दाखवतोय, पारडी बाजार मित्रांनो. तर इथं आलेले असतात वगारी वगैरे, पण असं नाही मित्रांनो की तुम्हाला 50-100 वगारी, मोजके वगारी आलेले असतात. कोणत्या बाजाराला 30 एक येतील, कोणत्या बाजाराला 20 येतील, अशा वगारी येतात. एकदम जास्त ठोक वगारी येत नाही. तर हे वगारी बघा मित्रांनो, हा जो बाजार आहे दर मंगळवारी आपण बाजार भरतो. बाजार 11पर्यंत आटपतो मित्रांनो, जास्त टाइम चालत नाही हा बाजार. हे बघा बघा मित्रांनो वगारी आता शेतकऱ्यांच्या वगारी आलेले असतात. काही वेळेस तुम्हाला इथं कमी किमतीमध्ये पण भेटत जातात मित्रांनो. व्यापाऱ्याच्या राहिल्या मग तुम्हाला 10-12 हजारचा पुढेच भेटतात त्या. तुमच्या आहे का हो?
भाऊचे.
काय किमती आहे बाबा?
4 इंच 45 45 मग.
चारीच्या का? हो. तर मित्रांनो आता 4 वगारी आहेत. चारी वगारींची त्यांची 45,000 किंमत सांगितलेली आहे. आणि जातीवंत आहे मित्रांनो, जी मधली आहे जाफराबादीमध्ये. हे बघा, इकडं पण काही आहेत मित्रांनो वगारी, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. हे बघा मित्रांनो वगारी. राम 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 राम. आणि खाली म्हशी पण आलेल्या असतात मित्रांनो इथं. या ज्या आहेत मित्रांनो खाली म्हशी, त्यांना दूध पण नसतं, काहीच नाही. तर आज कसं आहे मित्रांनो, वगारी कमी आहे बाजारामध्ये आल्या असतील मित्रांनो. कसं आहे सकाळमध्ये लवकर विकल्या जातात 9 वाजेपर्यंत. मला इकडे यायला उशीर होऊन जातो. भाऊ किती किंमत याची? किंमत किती?
तेरा वीडियो आगा, बोल बोल.
अरे बोल दो ना किंमत तो बोलो.
बोल 10,000 रुपये.
10,000.
10,000 है क्या?
लिए जात बंद दादा वो.
10,000 है, चलेगा. इकडं पण आहेत मित्रांनो बघा, या पण तुम्हाला दाखवतो आपण.
हा माणूस आपला कामचा आहे. हे 11,000ला देऊन टाकले ते.
देऊन टाकल्या का हो या?
हा.
दिल्या का?
नाही नाही, पाण्यात गेले गेले.
गेले दिले का तुम्ही?
हा, 11,000ला दिले दादा.
11,000 गेले दिले का?
हा, दोन बच्चे छोटेवाले.
बरोबर.
हो.
तर मित्रांनो इकडे बघा, या पण वगैरे आहेत. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही लोक घाबरतात व्हिडिओ काढायला.
आपली का भाऊ? काय भाव हिचा?
हा.
काय भाव आहे?
5000.
हा, नंबर सांग.
5. अरे
मी देऊ का 5000?
हा, त्या अण्णा तू.
हा, काय किंमत?
8000 रुपये.
8000 रुपये का? तर मित्रांनो, 8000 किंमत आहे.
ले नंबर ले.
नंबर बोला.
9579 681252.
हां, धुळ्याचे आहे का तुम्ही?
निमखेडी, निमखेडी.
निमखेडीचे आहे का? बरं, 8000 रुपये किंमत आहे. बरं बरं, चालेल. तर मित्रांनो, वगारीचे 8000 रुपये नंबर दिलेला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल खरेदी करू शकतात. व्यापार आहे त्यांचा.